नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या बायर वायगो प्रस्तुत शेत मार्केट podcast मध्ये आपले स्वागत. आपण ऐकतायत मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, वर्षाच्या शेवटी शेतीमाल बाजारात मोठ्या घडामोडी घडतायत. या घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट podcast मधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत तेरा पॉईंट अठरा डॉलरवर पोहोचले होते, पण सोयाबीनचे वायदे आजही तीनशे त्र्याण्णव डॉलरवर होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनला आजही बाजारात सरासरी चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. प्रक्रिया प्लांटचे भाव पाच हजार रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील सोयाबीन आवक एक लाख सत्तर हजार क्विंटलच्या दरम्यान होती. आंतरराष्ट्रीय बाजारातील नववर्षाचा माहोल आणि देशातील बाजारातील आवक यामुळे सोयाबीन बाजारावरील दबाव कायम असू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार गाठींच्या दरम्यान आहे, तर बाजारातील कापसाचे भाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतात. भाव पातळी कमी असतानाही बाजारातील आवक चांगली आहे. उद्योगांना गरजेप्रमाणे माल मिळतोय, त्यामुळे भाव पातळीही स्थिर दिसते. देशातील वायदे आज दुपारपर्यंत कमी होऊन छप्पन्न हजार तीनशे रुपयांपर्यंत आले होते, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे ऐंशी पॉईंट एकसष्ट सेंट प्रतिपाऊंडवर होते. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी एक ते दीड महिना कायम राहू शकते असा अंदाज आहे. केंद्र सरकारने बाजारभावाने तूर खरेदीचा निर्णय घेतला, त्याचा आधार तुरीच्या भावाला मिळतोय. turiche bhav कमी करण्यासाठी सरकारने सर्व प्रयत्न केले, पण भाव कमी करण्यात सरकारला यश आले नाही. त्यामुळे शेवटी सरकारने बाजारभावाने तूर खरेदीचा निर्णय घेतला. सध्या तुरीला बाजारात सरासरी आठ हजार ते नऊ हजारांचा दर्जाप्रमाणे भाव मिळतोय.
यंदा तुरीचे उत्पादन घटले, त्यामुळे तुटवडा जाणवणार आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ग्राहकांना स्वस्त तूर डाळ देण्यासाठी सरकार खरेदी करणार आहे. पण खुल्या बाजारात यामुळे turiche bhav जास्त कमी होतील याची शक्यता कमीच आहे, असं अभ्यासकांनी सांगितलं. नवा गहू बाजारात येण्याच्या काळात हमीभावाने गहू मिळावा यासाठी सरकारचा खटाटोप सुरू आहे. सरकारने यंदा गव्हासाठी दोन हजार एकशे पंचवीस रुपये हमीभाव जाहीर केला, पण सध्या भाव पातळी दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सरकारने अलीकडेच साठा मर्यादा कमी केल्याचा परिणाम काहीसा भावावर दिसून आला होता, पण आता भाव पातळी स्थिरावून काहीशी वाढली देखील. पण जसा नवा गहू बाजारात येण्यास सुरुवात होईल तसं सरकार भाव कमी करण्यासाठी आणखीन प्रयत्न करू शकते. पण सरकारला यंदा हमी भावाने पुरेसा गहू मिळण्याची शक्यता दिसते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या किमान भावातील नरमाई सुरूच आहे. कांद्याला आता सोलापूर आणि नामपूरसह इतर काही बाजारांमध्ये किमान भाव शंभर रुपये क्विंटलपासून मिळतोय. तसेच पुढील महिन्यात आता लेट खरीपातील मालही सुरू होणार आहे, त्यामुळे दरावरील दबाव आणखीन वाढू शकतो. सध्या कांद्याला सरासरी भाव एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजारातील आवक मात्र आजही जास्तच दिसते. कांदा बाजारावरील हा दबाव आणखीन काही आठवडे असू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.